Hello guys, welcome back to V S vlogs. तर पार्ट फर्स्ट पाहिलेलाच असाल आपण, आता हा आहे पार्ट सेकंड. सो आमचं बाहेर जायचं ठरलेलं होतं, पण त्याआधी आम्ही घरी फोटोशूट वगैरे केलेला, म्हणजे शंभूचा श्रीकृष्णाचा फोटोशूट करायचा होता, तर ते केलेलं आम्ही आणि त्यानंतर बाहेर पडले. सो ब्लॉग कंटिन्यू करा. बघ पिलो कृष्ण इकडे बघ, कृष्ण इकडे बघ, कसा ओरिजिनल कृष्ण, ओरिजिनल दिसाय का नाही?
कृष्ण हाती बसू गाईवर नाही दिसायला भारी.
ओढणी ना, ओढणी ना लोकच चेंज झाला. एकदा कर जय बाप्पा, जय बाप्पा, जय बाप्पा कर ना बरी. तर आलोय आम्ही आता गार्डनमध्ये, गार्डनमध्ये गार्डन. हे गेलेत समोर दोघ जण आणि ही बघा परी, परी आणि तिचे पप्पा बघा तिकडेच. <laughs> ए थांबा रे, मला येऊ द्या, थांबा थांबा. शंभूला इथं बसवा, ह्याच्या शंभूला बसवा. कोणच्या ह्याच्या, कोणत्या ह्याच्या?
तिले मोठी ते बारका
हा इकडे या, इकडे या. चला चला. ती आपल्यासाठी का ती मोठी?
नाही कोणाच्या लेकरांना
हा ड्रिंग, हा गोईंग.
मोठ्या माणसाला बसून बी देत नाही.
काऊन कुई कुई करायला की?
काय बेटा काय तर दूध फेके का नाही पाहिलं ना
हा दूध पाजलं, फुल पाजले त्याला मी.
त्याला काय टोपीचं गरमत असतं.
ते वरची टोपी काढा. झालं का आता? झालं व्यवस्थित? काय होईल? तर बघा हे दोघ जण खेळायला लागले. आता परीचं खेळणं झालं, परी कुकी करायली, कुकी नाही करायली तसं, परी नाही करत कुकी, बट सगळे खेळले, सगळे झालंय यांचं खेळणं. तर आम्ही निघतो आता. आणि दुपारी मी काही शूटच केलं नाही, कारण वेळच नाही भेटलेलं, सगळं काम वगैरे राहिलं होतं. सो बघू आता तुमच्यासोबत उद्या पण शेअर करेल. तर आज हे सगळेजण इथं बसलेत आता शंभू खेळायला. आता आली मजा का मामा नसलं मजा येते? हा कसं चढायला ते?
हो, हो.
अरे कुठे गेला? बास बसते चटायला. ही क्युटी बघा कशी पळती पुढं. पिलू चल ना, चल चल. One two three. अगं बाई, अगं बाई.
हे बघ, हे.
हे बघा आर्मी, ओ आर्मी इकडे शंभू. त्याला बरं वाटतं तसा.
हम्म, चढायचं जरा उतरत काय तर नाही आवडत.
हे बघा एक आणि हे दोघा जणी. मला नाही खायचं. कसं बघा ते लाईट चालू केलं.
काय झालं ना बाबा, आता दोन वाजले ना.
काय पिलो शंभू, दे पप्पाला ते दे ते.
झोपा जरा.
चल झोपाय झोपायचं. हम्म
चल मी चालू झोपा चल.
<laughs> आ बोलू शंभू शंभू
हा ठीक आहे चल.
पप्पाला देते दे. चल झोपाय झोपाय चल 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 बाय इकडे चल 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 मी घेते चल चल ना चल ना इकडे चल ना. तेच पाहिजे त्याला. <laughs> लयच आवडत आहे ते त्याला. त्याला दिलेल्या नाही गोष्टी आवडतात माहिती आहे का. हे का देत नाही ना, पाणी असते म्हणून लागत आहे तोंडाला. हाय का
उठते खालचे.
खालचे नाही, शेजारी पाजारी बी उठते. शंभू कशी मजा वाटते असं दिवसा खेळा जा ना. हम्म अ पिलू एवढा वेळ एक एक तास नाही ना एकटं खेळत.
बाबा ए बाबा ए बाबा
ट्रक बाबा बोलवतात. पिलू बघायला येते का बघ.
चल वाजू नको रे.
चल शंभू पिला दे इकडं. चला <laughs> गेले का? कुठे गेले मम्मी पप्पा रे? Good night Shambhu. Shambhu तर तिकडनं यायला आम्हाला खूप लेट झालेला.
Bye.
त्यानंतर जेवण वगैरे म्हणजे स्वयंपाक पण राहिला होता माझा. तसं तर आम्ही शंभूचं जेवण तिथेच करून आलेलो, बट आम्हाला म्हणजे खूप उशीर होईल त्यामुळे मग आम्ही पाच सहा वाजता निघलेलो. सो आम्हाला खूप लेट झाला होता यायला. मग त्यानंतर स्वयंपाक वगैरे सगळं, शंभूचं झोपी घालणं आणि मग त्यानंतर जेवण वगैरे केलं, झोपलो. आणि इथं बघा शंभू दोन वाजता उठला आहे आणि खेळायला लागला आहे. तर दिवसभर पण खेळतो, बट एवढं खेळत नाही जेवढं रात्री खेळतो तेवढं, कारण रात्री एक दोन तासही तो शांतच बसतो आणि खेळतच असतो. सो त्याचा मूड फक्त खेळायचाच असतो. आणि दिवसभर काय होतं, एक तास खेळतो, थोडं कुई करतो, म्हणजे घे म्हणतो आणि परत त्याचं तेच होत असतं. सो हा व्लॉग मी आता इथे एंड करते, कारण तुम्हालाही दाखवलं मी की शंभू रात्री कसं खेळतो आणि किती वेळ जागतो. सो तो बरोबर एक दीड वाजता उठला असेल आणि त्याला बरोबर मला झोपी घालायला चार वाजले होते. तर ठीक आहे, चला हा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चलो बाय.